श्री गुरुदेव दत्त. सर्वात मोठे guru, गुरुपेक्षा मोठा गुरुचा ध्यास आणि त्यापेक्षाही मोठे श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, आज खूप शुभ दिवस आहे. आज स्वामींची पुण्यतिथी आहे. तर मग चला आजच्या पावन अशा दिवशी आपण स्वामींचा संदेश ऐकूया. स्वामी भक्त असाल तर या संदेशाकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी महाराजांनी त्यांच्या भक्तांना अभयदान दिले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. फक्त स्वामींचा हा एकच वाक्य प्रत्येक स्वामी भक्ताला खूप मोठा दिलासा देणारा आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य वाचलं आणि ऐकलं तरीही स्वामी समर्थांची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. स्वामी भक्त कुठल्याही संकटात असले की स्वामींचं फक्त हा वाक्य आठवल्यावर प्रत्येक भक्ताला मोठा दिलासा मिळतो. त्यांना त्या संकटाशी लढण्याची शक्ती मिळते आणि तो भक्त प्रत्येक संकटातून सहजपणे बाहेर निघतो, यात तीळ मात्र शंका नाही. श्री दत्तगुरूंचा अवतार मानण्यात येणाऱ्या स्वामी समर्थांचे अनेक भक्त आहेत. कर्म करत राहायचे, त्याचे फळ कधी ना कधी तरी मिळतेच हे मानत स्वामींची भक्ती करण्यात लीन होणारे भक्त नेहमीच संकटातून तारतात असा विश्वास भक्तांचा आहे आणि तो एकशे एक टक्के खरा आहे. कितीही संकटे आली तरीही स्वामींचे नामस्मरण केल्यानंतर आणि स्वामींनी सांगितलेले जीवनाचे सार लक्षात घेऊन वागल्याने नक्कीच जीवनाचे सार्थक होते. स्वामी समर्थांची अगाध महिमा आणि त्यांच्या अवतारामध्ये त्यांनी केलेले कार्य हे अफाट आहे. श्री स्वामी समर्थ प्रकट काळ इसवी सन अठराशे छप्पन्न ते अठराशे अठ्ठ्याहत्तर, बावीस वर्ष आयुष्यात हे इसवी सनाच्या एकोणीसाव्या शतकात होऊन गेलेले. महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे खूप काळ वास्तव्य केलेले श्रीपाद श्रीवल्लभ व नृसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे ते तिसरे पूर्ण अवतार आहेत. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थाच्या रूपाने प्रकट झाले. मी नृसिंह भाण असून श्री शैलजवळील कर्दळी वनातून आलो आहे. हे स्वामींच्या तोंडचे उद्गार ते नृसिंह सरस्वतीचा अवतार असल्याचे सुचवतात.
विविध ठिकाणी स्वामींनी विविध नावांनी वावरले. आंध्र प्रदेशातील श्रीशैल पर्वतराजीत प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेल्या कर्दळी वनातील निबिड अरण्यात एकांत स्थळी एक महात्मा काष्ठ समाधीत निमग्न होता. शरीरावर लता, वेळी, झुडपे, वारुळही उगवू लागली. एके दिवशी एका लाकूड तोड्याने वारुळावरील वेळीवर लाकडे तोडताना घाव घातला. तो घाव वारुळ फोडून त्या समाधीस योग्याच्या मांडीवर बसला. त्या पाठोपाठ मांडीतून रक्ताची चिळकाडी उडाली. लाकूड तोड्या भयभीत झाला. इतक्यात ते योगाची समाधी भंग पावली. ते देहभानावर आले. लाकूड तोड्यास अभयदान दिले. तपस्या संपवून इथून श्री स्वामी समर्थ विश्व कल्याणासाठी तेथून बाहेर पडले. हेच ते चौथे दत्त अवतारी सद्गुरू श्री स्वामी समर्थ होत. स्वामींचा जन्म कधी झाला, कोठे झाला याची ना कुठे नोंद आढळते ना स्वामींच्या बोलण्यातून कधी त्याचा उलगडा झाला. म्हणूनच त्यांचा प्रकट दिन साजरा केला जातो. श्रीशैल पर्वतराजीतून बाहेर पडून श्री स्वामी समर्थांनी कोणकोणत्या स्थानांना भेट दिल्या हे इतिहासालाही ज्ञात नाही. परंतु स्वामींच्या कथनातून वेळोवेळी जी माहिती झाली त्यातून काही अडाखे बांधता येतात. ते सर्वप्रथम काशी क्षेत्री आले. त्यानंतर आसेतू हिमाचल विविध तीर्थक्षेत्रातून त्यांनी भ्रमण केले. ज्ञात इतिहासाप्रमाणे श्री स्वामी समर्थ प्रथम सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा येथे प्रकट झाले. त्यानंतर पंढरपूर, मोहोल, सोलापूर येथे करीत अक्कलकोटला आले. स्वामींनी अक्कलकोटला वडाच्या झाडाखाली दीर्घकाळ वास्तव्य केले, म्हणून त्यांना वटवृक्ष स्वामी म्हणून संबोधले जाते. चैत्र वैद्य तेरा मंगळवार बहुधान्यनाम संवत्सर शके अठराशे इसवी सन अठराशे अठ्ठ्याहत्तर या दिवशी सायंकाळी चारच्या सुमाराला श्री स्वामी महाराज निजानंदी विलीन झाले. श्री स्वामींचे शिष्य श्री बाळप्पा महाराजांवर अनुग्रह केला. त्यांनी आपल्या चिन्मय पादुका व इतर प्रसादिक चिन्हे देऊन अक्कलकोटला मठ स्थापन केले. बाळप्पांना मंत्रदीक्षा देऊन त्यांना त्रयोदश अक्षरी मूळ मंत्राचा उपदेश केला. स्वामी भक्तीचा प्रचार करण्याची आज्ञा दिली. बाळप्पा महाराजांनी स्वामींच्या आज्ञेनुसार अक्कलकोटला मठ बांधून दत्तात्रेय गुरुपीठाची स्थापना केली. श्री स्वामींची शिकवण म्हणजे त्यांनी वेळोवेळी प्रत्यक्षात कथन केलेल्या सांकेतिक शब्दाचे तात्पर्य होय.
आत्मसाक्षात्कार करून घेण्यास साधकाला एखाद्या सद्गुरू शरण जाण्याची गरज आहे. अशा सद्गुरूची भेट झाल्यावर साधकाने सद्गुरूच्या स्वरूपाचे निरंतर चिंतन करावे, त्याची आराधना करावी. त्याच्या मुखातून निघणारे प्रत्येक अक्षर हे मंत्रस्वरूप मानून अंतकरणाने ग्रहण करावे. अशी गुरुसेवा केल्याने साक्षात्कार होऊन अंतिम मोक्षप्राप्ती होते. वाटेल त्याच्या हातचे अन्न ग्रहण करू नये. निरंतर केवळ विषय चिंतन करणाऱ्या स्त्री अगर पुरुषाच्या हातचा विडाही खाल्ला तरी तुम्हीही तसेच व्हाल. दुष्ट मनुष्याच्या हातचे अन्न खाल तर तुम्हीही दुष्ट व्हाल. एक ईश्वरच सर्वत्र भरलेला आहे अशी भावना करा, जेणेकरून तुमचे मन निरंतर पवित्र राहील. परावलंबी नसावे, स्वतः उद्योग करावा व खावे. गांजा केव्हाही ओढू नये, त्याने अपाय होतो. आपल्या धर्माप्रमाणेच वागावे, त्यानेच सर्व विजय प्राप्त होतो. त्याप्रमाणे बी पेरल्याशिवाय शेत आपणहून पीक देत नाही, त्याप्रमाणे तुम्ही स्वतः कोणतीही ज्ञानपिपासा दाखवल्याशिवाय guru आपण होऊन ज्ञान उपदेश देणार नाही. साधना करताना ज्या काही सिद्धी प्राप्त होतात त्याचा चमत्कार दाखविण्याच्या कामी उपयोग करणे गैर आहे. ईश्वरीय ज्ञानाचा उपदेश करणाऱ्या सर्व धर्म मतांचे व सर्व पंथाचे अंतिम ध्येय एकच असल्यामुळे सर्व धर्म मते व पंथ वंदनीय आहेत. या जगात प्राप्त होणारी सुख दुःखे परमात्म्याच्या इच्छेने घडतात असे मानून त्याचा स्वीकार करावा. मूर्तीपूजा ही त्याविषयी रहस्य जाणून करावी. केवळ मूर्तीपूजाच करीत राहणे हेच मनुष्य प्राण्याचे कर्तव्य नाही. परमात्मा प्राप्ती हे खरे ध्येय असल्याने उत्तरोत्तर आत्मोन्नती करून घेण्यासाठी प्रयत्नशील असावे. स्वामी म्हणतात, यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे. दुसऱ्याचं भलं झालेली पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. स्वामी आपल्या प्रत्येक उपदेशातून आपल्या भक्तांना हेच सांगतात, विश्वास ठेव, जेथे संपते मर्यादा तुझी तेथूनच साथ देतो मी. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. प्राण गेला तरीही दुसऱ्या जीवांची हिंसा करू नये. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव नक्कीच येईल.
स्वामी समर्थ महाराज हे सकारात्मकतेचे आणि प्रेरणेचे भक्तांसाठी स्थान आहे. मन शांती मिळवण्यासाठी आणि एकाग्रता आणण्यासाठी अनेक जण बऱ्याचदा स्वामींच्या मठात नामस्मरण करण्यासाठी जातात. ओम नमः शिवाय, दू दुर्गे नमः, श्री गुरुदेव दत्त हे ज्याप्रमाणे षड अक्षरी tarakmantra आहे, त्याचप्रमाणे स्वामी समर्थांचा श्री स्वामी समर्थ हा सुद्धा सद्गुरू मंत्र आहे. या मंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वसनावर अजपाजप साधन केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्तशुद्धीकरण योगातून सहज होते असं म्हटलं. जप संख्या मोजण्याच्या माळेचा हात सकाळी नाभीसमोर, दुपारी हृदयासमोर, संध्याकाळी मुखासमोर. प्राप्तकाळी उभे राहून जप करावा. दुपारी बसून अथवा उभे राहून जप करावा. संध्याकाळी बसून जप करावा. मोठ्या आवाजात जप करणे हा कनिष्ठ जप होय. ओठ हलवून जप करणे हा मध्यम जप होय. मानस जप हा सर्वात उत्तम जप मानला. स्वामी समर्थांची प्रार्थना कशी करावी? स्वामींच्या पायाकडे पाहत असताना सतत जप करा. तुम्हाला ते ऐकू येईल इतक्या मोठ्याने. खालील दोन स्वामी जपांपैकी एक वापरा. जप एक, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जप दुसरा, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही स्वामींचरणी.